थांबा, हाय हाय, तो का ते टरमाळ घे पहिलं.
पहिले
दादा, टरमाळ घे.
काय करत तर मला पडशील पाण्यात.
दाखव का? नीट नाही तरी लय झाला.
खूप पडते खेकडे आता.
हाय पप्पा, तुम्ही यायचं काम करावं जरा.
इथं तर नाही,
इथं नाही.
या दगडाखाली आहे ना, तिथे काय गेला अंधारात, गेला खेकडा, गेला का नाही खेकडा?
तुम्हाला म्हणतोय पकडा पकडा, पकडा ना तर तुम्ही. हो का, इकडे पळाला.
हो पप्पा, हो इथं खेकडा.
दाखवता ते. हा हाय. हो का, तिकडे चाललाय.
हो, चाललाय चाललाय चाललाय.
हो का.
नव या कुठं ते आतमध्ये यायचंय, कुठं जायचं ते आता इतक्याला या जा. शिव खेकड्याची दगड लयच फास्ट उचलायला लागलाय.
हो. अहो पप्पा, तुम्ही खेकडाच पकडे ना, खेकड्याची दगड उचलून.
खेकडे
खेकडा येत नाही का हो पप्पा? खेकड्याची पिली लय दिसली.
ते इकडे मोठ्या दगडाखाली ती सांधित सगळ्यांना सापडायचा.
हो का पप्पा, आता गाऊन बघा खेकडा दिसला हो.
कुठे? हा पप्पा, गव्हण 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 पप्पा, खेकडा. ऐ
हो पप्पा, हो का खेकडा, हो का,
हं.
बाजूला काढ.
हो का, हो का, हो हो तिथं आहे, हो का, हो का.
टाक टाक तर मग बर बर मग भर की आता दमानी. हा दमानी येतोय आता. हा बाहेर काढला जिवंत, एक धरला बारीक.
भरला. पाणी काढता तिथे.
<laughs> मम्मीने शूटिंग काढली त्या खेकडे.
कसं काय झालं?
आणि आता दुसऱ्या बाटलीत घ्यायचं का ते?
इकडं आण ना शिव.
जिवंत हाय असा धरला पहिले, <laughs> लयच अवघड.
शिव, अरे दाखव तरी ना मला.
ते पाणी होतं, दुसरं बी पाणी टाकता येते त्यात.
नका व तू खेकडा जाईन.
नका, खेकडा
<laughs>
नाही जात खेकडा, नाही जात.
जाईन. गेला तरी पकडता येईल.
चांगलं पाणी घ्या.
गहूला का नाही मी टाकला.
लय बारीक आहेत, काय उपयोग उगाच शिव म्हणून घरी न्यायचं ह्याला.
शिव म्हणून पण खातय की शिवा.
हा असलं खेकडं खातो.
आणि सापडेल बे, इकडंच सापडेल, तिकडे लय पाणी, त्यात नाही कळत धरायचं. हे तर सापडेल असले ह्याच्यात.
इतक्या खडकावर नसतं ते.
हम्म.
हो काय हाय हाय वाटतंय. नाही.
काही बी हाय हायच करते. ते बाटल्या बिटल्या घ्या.
सुधरणाच आहे त्याला काय.
ते बी लय बारीक आहेत पहिल्या पावसात, मोठे असते पण खाली कुठे एखाद्या. ते बघितलं ना का ते
हो का पप्पा इकडं हाय. चप्पल नको ये बाबा.
शिव म्हणून टाइमपास चालू. मोठं चार पाहिजे, चार खेकड्याचे दोन चार नाग्या. हे खेकड्याचा फायदा.
हो का किती मोठा खेकडा आहे.
मी किती वेळ झाला बघत दिसत नाही का?
हो का इकडे दाखवा.
आलाच का दगडात परत चप्पल बी काढलेलं नाही.
शेवटी खेकडा तू सोडून द्यायची ना अक्कल.
हो का इकडं खेकडा.
ते जर किती खेकडे आहेत त्याच्यात.
ते बाटली ठेव ना जाग्यावर तू.
कुठे ह्या दगडा खाली होय.
हो का ह्या मोठ्या ह्या नाही
कुठे खेकडे? दगड आहे पप्पा.
नाही,
ते नाही काय
काहीच नाही.
येड्या राताळ्याने काही करायला.
माती नका उकरू. लांब वेज असते ती, लांब जाऊन बसते तर
आणि हे काय मांस आहेत का घासलं?
नसते तर. कुठे आहेत?
काय असतं?
हा माशांसारखं, पण मला नाही माहिती मासे का काय.
चला पलीकडे एखादा बारका शिव म्हण जिवंत दोन खेकडं आणलं शिवला दगडाखाली सोडायचं तर मरत असते ते. अयो चप्पल तुटती काय घ्यावं लई जगात पाऊस
एक खेकडा आहे चेंबलेला.
कुठे?
राहणार त्याच्यामध्ये. ए तिकडे नाही, चल लवकर.
हो
कुठे आहे?
नाही दादा.
हो खाली.
हा ते निघत असतो का? आज जाईन का बाहेर येईन?
ह्याचं लय बेकार झाला हाल. शिवच्या ह्याचं एकच गाव.
चला शिव.
चला पुढच्या ह्याच्यात एक दोन सापडलं तर नाही तर शिवच खातं जेवण सोडणार. लय झालं शिवला.